आद्य स्वयंभू शक्तिपीठ सप्तशृंगी गडावर शुक्रवारी तेवीस फेब्रुवारी रोजी आदिमाया सप्तशृंगी मातेच्या मंदिरात आठशे किलो द्राक्ष आणि शंभर किलो झेंडूच्या फुलांची सजावट करण्यात आली. फुलांपासून आकर्षक तोरण आणि झुंबर बनवून मंदिराची शोभा वाढविण्यात आली. आदिमाया सप्तशृंगी मंदिरात देवीचरणी नवसपूर्ती म्हणून शेतातील पीक अर्पण करण्याची प्रथा देवीच्या मंदिरात सुरू झाली असून त्याला भक्तांकडून चांगला प्रतिसाद मिळालाय. शुक्रवारी ओझर येथील बाळासाहेब गडाख यांनी आदिमायाच्या चरणी वीस कॅरेट काळी द्राक्ष, वीस कॅरेट हिरवी द्राक्ष अशी आठशे किलो द्राक्ष आणि दहा कॅरेट झेंडूची फुलं अर्पण केलीत. त्यानंतर सजावटकार शंकरराव जुन्नर यांनी पाच ते सहा सहकाऱ्यांच्या मदतीने द्राक्षांचे तोरणाने मंदिराच्या आतील मूर्तीच्या कमान तसेच झेंडूच्या फुलांचे झुंबरची सुंदर अशी सजावट करण्यात आली. दोन दिवस द्राक्ष आणि फुलांची सजावट ठेवण्यात येणार असून त्यानंतर चांगल्या स्थितीतील द्राक्ष भाविकांना भगवती प्रसाद म्हणून वाटप करण्यात येणार आहे. ट्रस्ट व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे, कार्यकारी अधिकारी भगवान नेरकर, मंदिर पर्यवेक्षक सुनील कासार, प्रशांत निकम आदींसह पुरोहित संघ आणि कर्मचारी वृंद यांनी सजावटीसाठी सहकार्य लाभले. Bureau report, Saprem Marathi.